Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनेत्रा पवार यांचा दौंड तालुका गावभेट दौरा झाला. यावेळी कुरकुंभ येथे ग्रामस्थांसोबत संवाद साधला. यावेळी राज्यातील महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, कांचन कुल, दौंडचे आमदार राहुल कुल, माजी आमदार रमेश थोरात, भाजपाचे पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे, वीरधवल जगदाळे, वैशाली नागवडे तसेच कुरकुंभ, पांढरेवाडी, जिरेगाव, कौठडी या चार गावाचे ग्रामस्थ, सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पवार बोलताना म्हणाल्या की महायुतीचे दौंड तालुक्यातील सर्व नेते एकत्र आले आहेत. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि शेतकऱ्याची बायको आहे. शेतकऱ्याच्या अडचणी मला माहीत आहे, त्यामुळे शेतकरी वर्गाच्या अडचणी सोडवण्यासाठी मी ठामपणे उभे राहणार आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे. सर्वांनी एकत्र येऊन मला मतदान कराल ही खात्री वाटते. मला सर्वांच्या अपेक्षा माहिती आहे, त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे त्या म्हणाल्या.
मी एक शेतकऱ्यांची मुलगी आहे, शेतकऱ्यांची बायको आहे आणि शेतकरी कुटुंबातच सतत वावरल्यामुळे शेतकऱ्यांच्या जाणीवा, शेतकऱ्यांची कळकळ आणि शेतकऱ्यांविषयीचे प्रश्न अत्यंत जवळ मला माहिती आहेत. त्यामुळे मी नक्कीच आपण दिलेली विश्वास आणि आपण दिलेली जबाबदारी याची मला नक्कीच जाणीव असणार आहे आणि ती मी नक्कीच माझ्या कामातून तुम्हाला दाखवीन असे मी तुम्हाला विश्वास देते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पक्षाचा शपथनामा आज प्रसिद्ध करण्यात आला. या शपथनाम्यामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचे तसेच आरक्षणाची सध्याची असलेली पन्नास टक्केची मर्यादा हटवण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण आणि विधिमंडळ आणि संसदेत महिलांना आरक्षणाची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याचे आश्वासन शपथनाम्यामधून देण्यात आले आहे. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे अधिकृत चिन्ह दिले, मात्र इतर पक्षाच्या काही उमेदवारांना दिलेले ट्रम्पेट चिन्ह आणि तुतारीत साधर्म्य असल्याने बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी घेतलेला आक्षेप निवडणूक आयोगाने फेटाळून लावला. आक्षेप घेण्याची वेळ निघून गेल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी स्पष्ट केले. ट्रम्पेट या वाद्याचे तुतारी असे भाषांतरण आयोगाच्या पुस्तकात असल्याने मतदारात गोंधळ निर्माण झाल्याचे सुप्रिया सुळे यांनी आक्षेपात म्हटले होते. मतदान करताना ट्रम्पेट आणि तुतारी हे चिन्ह दिसतात, मात्र त्यांची नावे दिसत नाही, त्यामुळे मतदानाचा गोंधळ होण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही. दोन्ही चिन्हांची तुलना होऊ शकत नाही, असे चोकलिंगम यांनी म्हटले आहे.
दुसऱ्या टप्प्यात देशातील एकोणनव्वद जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रचाराच्या धुराळा बुधवारी शांत झाल्या. महाराष्ट्रातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नांदेड, हिंगोली आणि परभणी या आठ मतदारसंघासह देशातील तेरा राज्यातील एकोणनव्वद जागांसाठी मतदान होणार आहे. राज्यातील दोनशे नऊ उमेदवारांसह देशातील एकूण एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. महायुतीमध्ये नाशिकच्या जागेचा मुद्दा प्रचंड गाजतोय. अजूनही नाशिकमधून महायुतीकडून उमेदवारी जाहीर झालेली नाही. शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांची नावे चर्चेत आहे. भाजपाचे स्थानिक पदाधिकारी सुद्धा या जागेवर दावा सांगतात. त्यामुळे नाशिकचा पेच अजून सुटलेला नाही. त्यांना लवकरच तुमच्या नावाची घोषणा होईल असं आश्वासन देण्यात आलं, पण अजूनही नाशिक लोकसभेच्या जागेचा तिढा सुटलेला नाही. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कलानगराचा एक अब्दुल्ला उमरला खांद्यावर घेऊन नाचत आहे. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बनवण्यासाठी राज्य सरकारला जामीन मिळाली आहे. मात्र उमर अब्दुल्ला यांनी मुंबईत येऊन काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बनू देणार नाही अशी वल्गन केली. मात्र आमच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा आहे, त्यामुळे महाराष्ट्र भवनाला विरोध करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बनवणारच असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये धामधूम वाढली आहे. या रणधुमाळीत एकमेकांविरोधात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी दारुगोळा जमवला आहे. आरोपांच्या फेऱ्या सुरू आहे तर अधूनमधून वार प्रतिवार पण सुरू आहे. शरद पवार यांनी पक्षाचा शपथनामा जनतेसमोर मांडला. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर तोंडसुख घेतले. गेल्या दहा वर्षात शेतकरी आत्महत्या वाढल्या आहे. अमित शहा यांनी आधी हे सांगावं की गेल्या दहा वर्षात त्यांनी आत्महत्या थांबवण्यासाठी काय केलं, असा सवाल शरद पवार यांनी केला आहे. गेल्या दहा वर्षापासून डम्पिंगच्या प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य खालावत असताना प्रत्यक्षात मात्र डम्पिंग बंद करण्याबाबत काहीच हालचाल केली जात नाही. खासदारांच्या दोन टर्म्स झाल्या तरी केंद्रात या विषयावर खासदार पोटतिडकीनं बोलत नाही. त्यामुळे डम्पिंग म्हणजेच केवळ पर्यावरणाचा प्रश्न नाही तर हा आमच्या जगण्यामरणाचा प्रश्न आहे असे म्हणत शिक्षण, आरोग्य, पाणी, पुनर्विकासाच्या मुद्द्याला हात घालत नागरिकांनी जाहीरनामा समोर आणत लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांचे याकडे लक्ष वेधले आहे.
घरातील सीडीवरून पडून जखमी होऊन तरुणाचा मृत्यू झाला अशी माहिती कल्याण पोलिसांना मिळाली. मात्र पोलीस तपासात धक्कादायक खुलासा झाला. या तरुणाची हत्या त्याच्या वयोवृद्ध बापानेच केली. दररोज दारू पिऊन मुलगा आई वडिलांना मारहाण करत होता. अखेर बापाने कंटाळून तीस वर्षीय मुलाला बेदम मारहाण केली. नंतर नायलॉनच्या रस्सीने गळा आवळून त्याची हत्या केली. राज्यात आठवड्याभरापासून अवकाळी पावसानं थैमान घातलंय. आजही राज्यात पावसाची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणेसह कोकणात तापमानात वाढ होणार असून उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाने पुढील चार ते पाच दिवस राज्यात मेघगर्जनेसह हलका तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. आज विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारा, गारपीट यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.